Beed जिल्ह्यातील केज तालुक्यातील Massajog येथील मराठा सेवक तथा माजी सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा तपास CID मार्फत करून प्रकरणातील दोषींविरुद्ध केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालून आरोपींना फाशीची शिक्षा देण्याच्या संदर्भामध्ये हिंगोली जिल्ह्यातील सकल मराठा समाजाच्या वतीनं महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जिल्हाधिकारी यांच्यामार्फत बुधवारी निवेदन देण्यात आलंय. Beed जिल्ह्यातील Massajog तालुका केज येथील माजी सरपंच तथा मराठा सेवक संतोष देशमुख यांनी दिनांक 9 डिसेंबर रोजी अपहरण करून त्यांचा निर्घृणपणे खून करण्यात आला. सदरील घटना अत्यंत निंदनीय असून खून झाल्यानंतरही गुन्हा नोंद करण्यास दुर्लक्ष केल्याचा आरोप करण्यात आला. Beed जिल्ह्यातील या घटनेचा तीव्र स्वरूपात निषेध करत संतोष देशमुख खून प्रकरणातील आरोपींना त्वरित अटक करण्यात यावे, तसेच या प्रकरणाचा तपास CID मार्फत करण्यात येऊन प्रकरण जलद गतीनं न्यायालयामार्फत चालवण्यात यावे, या प्रकरणातील आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी, मागण्या मान्य न केल्यास या प्रकरणी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देखील निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. निवेदनावर खंडेराव सरनाईक, मनीष आखरे, रमेश शिंदे, पवन जाधव, ॲडव्होकेट अमोल जाधव, माधव कोरडे, सुनील पाटील, संतोष कदम, महेश राखोंडे, मनेश खंदारे, त्र्यंबकराव लोंढे, भागवत जगताप, गजानन सोळंके, दत्ता टोंपे, राजू पाटील, विठ्ठल आंबोरे, दत्ता बोढारे, एकनाथ शिंदे, शिवशंकर पठाडे, मुंजाजी टोंपे यांच्यासह सकल मराठा समाज बांधवांच्या निवेदनावर स्वाक्षऱ्या आहेत.